काल पहाटे उघडकीस आलेल्या एका ड्रग्ज प्रकरणामुळे पुणे शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. या संपूर्ण प्रकरणामागे कोणता तरी पूर्वनियोजित कट असावा असा संशय उपस्थित केला जातो. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते प्रशांत जगताप यांनीही गंभीर आरोप करत या प्रकरणात काही गोष्टी मुद्दाम मॅनिप्युलेट केल्या गेल्या आहेत, यामागं सखोल राजकीय हेतू असल्याची शक्यता नाकारता येत नाही असं स्पष्ट केलं. या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि सत्य बाहेर यावं अशी मागणी अनेक नेत्यांकडून व्यक्त होती.
काल पुण्यात खराडी भागात एक ड्रग्ज पार्टी झाली. या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली. यामध्ये रोहिणी खडसे यांचे जे मिस्टर आहेत प्रांजल, डॉक्टर प्रांजल यांनाही अटक करण्यात आली. काल त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर करून त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. यानंतर या सर्व प्रकरणानंतर आज आज सकाळी पुण्यातील पुण्यातील कमिशनर कमिशनर ऑफिसमध्ये रोहिणी खडसे व रोहित पवार हे कमिशनरांना भेटण्यासाठी येणार होते, पण काही कारणास्तव ते आले नाहीत. नेमकं काय कारण आहे हे आपण त्या प पुण्याचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांतजी जगताप यांच्याकडून जाणून घेऊया.
काल पहाटे जे प्रकरण समोर आलेलं आहे त्या अनुषंगाने आज आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार, त्याचबरोबर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला विंगच्या सन्मान्य अध्यक्षा सौ रोहिणीताई खडसे या माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेबांची भेट घेणार होत्या. त्याच्यामागचं कारणच असं होतं, काल ज्या काही गोष्टी समोर आल्या त्याच्यामध्ये खूप मॅनिप्युलेट केलेल्या आहेत. म्हणजे जे कोकेन किंवा बाकीच्या गोष्टी आहेत याच्यामध्ये पोलीस संरक्षणामध्ये बंदोबस्त करता खूप सारे लोक ये जा करत होते, त्याच्यामध्ये या गोष्टी मुद्दाम प्लॅन केलेल्या आहेत असा आमचा थेट आरोप आहे. याच्यामध्ये सदर जी लोक पकडली गेली त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काहीच सापडलेलं नव्हतं, हे मुद्दाम त्यांना गोवण्याचा प्रकार केला जातोय आणि त्याच्यामुळेच आज या ठिकाणी पोलीस आयुक्तांची भेट होणार होती. पण माननीय खडसेताई ह्या ऑन the way असल्यामुळे त्या पोहोचू शकले नाहीत, त्याच्यामुळे माननीय रोहितदादांनी ही भेट आता थोडी पुढे ढकलली आहे. त्या साधारणतः दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत पुण्यामध्ये येतील. त्याच्यानंतर सन्माननीय रोहितदादा त्याचबरोबर माननीय खडसेताई आणि आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेणार आहोत.